कधी कधी कधी?
काय करतोय तुम्ही?
उद्यापासून होईल सगळं.
उद्यापासून
उद्यापासून म्हणजे झालं
हा.
म्हणजे आम्ही आज आल्यावर, आम्ही आल्यावर
झालं कधी आंदोलन?
अहो हो, गहू आणलाय दादा, टाकला.
आंदोलन कधी? गहू आला म्हणजे आणि आल्यानंतर
कधी गहू आणलाय?
अहो, अर्ध जेवण तिथं सगळं टाकून दिलेलं बघितलं आता मग.
ही चपाती कोण खाणार? खाता का तू चपाती? ही खातो का?
अहो हो दादा.
हा, देऊ काय पट्टाय?
बघ की कशी चपाती आहे, हा? कधी एखादा जीव गेल्यावर काय का तुला?
आणि विद्यार्थ्यांच्या अंगावर जातो तू?
कोण?
हा? कुठे आहे तो?
हे अशा पैशांचे, कच्च्या चपात्यांचे पैसे घेता का तुम्ही? हा, कोण?
कोण अंगावर गेलं?
परवा दिवशी विद्यार्थ्यांनी इथं आंदोलन केलं. इथला विद्यार्थ्यांचं आंदोलन त्यांचा अधिकार आहे.
हो, बरोबर आहे.
ते तुम्हाला जेवण इथं काय भीक म्हणून मागत नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
विद्यापीठाचं कर्तव्य आहे पोरांचं पोट भरायचं चांगलं.
नाही नाही, बरोबर आहे दादा तुमचं.
आणि तुला इथं धंदा करायला नाही बसवलेलं, सेवा भावी म्हणून बसलेत.
हो.
आज आमच्या तिथं 3000 विद्यार्थी इथं जेवतात, तुझ्या इथं 200 जेवतात. का जेवतात? आणि तू विद्यार्थ्यांना आरेरावी करणार? हे जेवण खाणार, ही चपाती खा, ही चपाती खा, खा चपाती, खा चपाती ही तू
अहो दादा, मी रोजच जेवतोय.
अरे तू जेवतोय, ऐक ना, कशी कडे खाऊ ना.
खा, ही चपाती खा. हा, चालेल का ही चपाती? देशील तुझ्या पोरा बाळांना?
शिळ्या चपाती देतोय.
अरे जेलला मिळत नाही रे, जेलला अन्न मिळत नाही असलं.
आणि हे आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही चपाती देणार अशी?
ऐका, काय झालं, आटा थोडा कडक होत आहे.
अहो ही चपाती आहे का काय म्हणायचं याला? हे अर्ध कच्च हो.
हा भात बघा, हा भात शिजलाय का बघ, बघ शिजलाय का?
काय हे?
हे सगळ्याच, या सगळ्याचं लॅब टेस्टिंग करणार आहे आम्ही आता.
नाही, चपाती आहे थोडं.
सगळं पार्सल जेवण देणार आहे.
आणि कधी आम्ही आलो गहू आले का?
हा?
आज आम्ही आलो गहू आले का तुझे?
अहो दादा, कालच मागवले दादा, आता
मग कधी आले?
अरे
टाकले बाहेर.
कागदपत्र देऊ का तुला?
रिफ्रेक्टरी चालू कधीपासून आहे?
हा.
चालू कधीपासून रिफ्रेक्टरी?
झाले आता 15 दिवस.
15 दिवस चालू झाले.
हा, कारण दुसऱ्याला होतं पहिलं, त्याचं सोडलं म्हणून मला तात्पुरतं सेवासाठी केलं.
बरं त्यांना घेऊन चला कुलगुरूंच्या इथं.
काय नाव तुमचं? चला मग आमच्या विद्यार्थी
चला चला, कुलगुरूंकडे जाऊ आपण,
कुठं?
कुलगुरूंकडं.
चला
कुलगुरू.
सगळं बंद करणार आहे हे सगळं.
चला.
हे ना जेवण लक्षात ठेवायचं, तुमच्या पोरा बाळांना जे जेवण देणार ते जेवण पाहिजे इथं.
हो.
इथं शिकायला येतात ते लोक. इथं काय बाकीचे काबड कष्ट मोलमजूर करायला आणि येत नाहीत.
ते परवा दिवशी मला कुठे गेला तुझ्या आले दादा?
घरची लोक त्यांना इथं का पाठवतात? आमच्या पुण्यातले विद्यार्थी इथं का येतात? त्यांना साधं जेवण त्यांचा अधिकार नाही का? आणि तो पण अधिकार तू त्यांच्यासाठी काढणार का? हा, पैसा कमवायचा आहे.
आरोग्याशी घ्या आता तुम्ही पोरांची.
हे खा, हे खा, तू खा, खा ना, मी खातोय ना,
दादा, खातोय मी, खातोय. काय
ते परवा
खा इथं.
झालं दादा?
दिवशी ते कुठल्या कुठल्या पोराला परवा केलं?
काय दादा बिदा नाही. ही मनसेची स्टाईल नाही बोलायची, करायची स्टाईल आहे. लय चांगलं चालू आहे. पुन्हा जर विद्यार्थ्यांना इथं कोणी काय जर तक्रार, माझी विद्यार्थ्यांना सगळ्यांना विनंती आहे, या याच्याविषयी जर काही तक्रार तुमची असेल तर तुम्ही निश्चितरित्या त्या समितीकडे न्या, चालकाकडे द्या. आणि जर यांनी तुम्हाला आरेरावी केली तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेशी संपर्क साधा. यांना काय यांचा करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीने बघतो. अमित साहेबांनी, आमच्या नेत्यांनी हा विषय घेतलेला आहे.
बरोबर.
नव्हता घेतला तेव्हा कळलं नाही का गहू बदलायला?
नाही, तवा नव्हतं दादा मी, तवा नव्हतं मी.
हा, कळत नाही? बाहेर आहे का तू?
अहो दादा, आता दिले मला, माझ्याकडे नव्हतं तेव्हा मी सांगतो.
अहो कोण असेल काय असेल, अहो हा होता काय, हा येऊन बदलला काय?
आल्याला कळत नाही का?
काय उकडलं यांनी?
जेवण तसंच आहे ना अजून सर, अजून जेवण किती फेकले?
आल्याला कळत नाही का?
दोन बादल्या बी जेवण फेकलंय तिथं.
चला चला, ए, चल, कुलगुरूकडे चल.
चला
चला, आलो मी हात धुवून.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
चला, आम्ही बी हात नाही धुतले, चला.
येतो ना मी, हात धुवून आलो आलो.
नाही नाही, चला की.
अहो येतो येतो मी, कुठं नाही आलो.